नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर अचानक पैसा पाहिजे असेल तर फक्त 5 सेकंद हा मंत्र ऐका, फक्त मोबाईलवरतीच ऐका. माझा व्हिडिओ बघत असताना तुम्ही हा मंत्र ऐकला तरीसुद्धा तुम्हाला अचानक पैसा मिळू शकतो, अचानक स्वामींचा आशीर्वाद मिळू शकतो. एवढी प्रचंड ताकद या मंत्रामध्ये आहे. अनेक लोक हा मंत्रजाप सकाळ संध्याकाळ करतात, 5-5 माळी करतात, 7-7 माळी करतात, 11-11 माळी करतात, 21-21 माळीसुद्धा लोक या मंत्राचा मंत्रजाप करतात, जेणेकरून ते आयुष्यामध्ये सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी संपन्न जीवन जगण्यासाठी या मंत्राचा मंत्रजाप करतात. कारण ज्यांच्या जीवनात आहेत स्वामी समर्थ त्यांच्या जीवनात कसलाच नाही अनर्थ. सणासुदीच्या दिवशी असू द्या किंवा पौर्णिमा अमावस्येला असू द्या किंवा आठवड्यातून एकदा गुरुवारच्या दिवशी जरी तुम्ही हा मंत्रजाप केला तरीसुद्धा चालेल. मित्रांनो, अतिशय साधा आणि सोपा स्वामी समर्थ महाराजांचा खूप आवडीचा हा मंत्र आहे. मित्रांनो, दत्त संप्रदायातील हा मंत्र आहे, अतिशय साधा आणि सोपा, तुमच्या ऐकण्यातील देखील असू शकतो, पण तुम्ही ऐकून दुर्लक्ष करता. तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये याचा वापर करा आणि सतत जेवढा तुम्हाला फावला वेळ मिळेल, मोकळा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या मंत्राचा मंत्रजाप करू शकता. स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. त्यासोबतच मंत्राची जोड असेल तर अत्यंत उपयुक्त आहे, कारण मंत्रजाप म्हणजे अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. देवाला हा भक्तीचा भुकेला असतो, स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. स्वामींचं नामस्मरण करा, स्वामी तुम्हाला तारतील, स्वामी तुमच्या पाठीशी राहतील. कारण स्वामी म्हणतात, तू फक्त नामस्मरण कर, तू मला लक्षात ठेव, मी तुला लक्षात ठेवेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा कृपाआशीर्वाद जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींचा मंत्रजाप करा. तुम्हाला अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे, तुम्ही कधीही बोलू शकता, केव्हाही बोलू शकता, कुठेही बोलू शकता, बसता, उठता, चालता, बोलता, ज्यावेळेस तुम्ही काही काम करत असता त्यावेळेससुद्धा जरी बोलला तरीसुद्धा अत्यंत उपयुक्त असा हा मंत्रजाप आहे. तर मंत्र आहे ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. हा विष्णूंचा मंत्र आहे. विष्णूंचा मंत्र बोलाच, यासोबतच स्वामी समर्थांचा मंत्र आहे ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. हा स्वामी समर्थांचा मंत्र आहे. दोन मंत्र ज्यावेळेस तुम्ही एकत्र बोलाल त्यावेळेस अत्यंत पवित्र असं वातावरण तयार होईल, तुमच्या सभोवताली एक पॉझिटिव्ह ओरा निर्माण होईल आणि पॉझिटिव्ह ओरामध्ये तुम्ही जे काही काम करता, जे काही निर्णय घेता ते तुम्हाला साध्य झाल्याशिवाय राहणार नाहीत. अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे, तुम्ही कधीही बोलू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बोललं तरीसुद्धा चालेल. अतिशय साधा आणि सोपा मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.